फुलारी म्हणजे आसन सिंहस्थळीच्या पाषाणाची मूर्त केली तिला फुलारी म्हणते, कोणी शिनामाय म्हणते. समधी भोगरामाचा विशेष म्हणजे कुठला आहे? रामटेकचा. म्हणजे कसा इटकली कलरचा, जसा इटकल असतो तसा कलर आहे, त्याला भोगरामाचा म्हणते.
इकडे ठेवून दे, इकडे.
काळा जो आहे आसन सिंहस्थळी. डोमेग्राम केलं काय?
हो.
दोन सिंहस्थळी आहेत. कोणती?
घाट किन्नस्थळे.
घाट सिंहस्थळी आणि दुसरी आसन सिंहस्थळी म्हणजे छोटी.
आसन सिंहस्थळी. घाटात.
तिथली त्या आसन सिंहस्थळीची मूर्त येते. फुलारी म्हणजे काय? फुलारी म्हणजे फुलामध्ये तिची ठेवण सेज व्हायची, तिला फुलारी. शिनामाय म्हणजे काय? सीन हरते. एक जण बाई म्हणली, बाबा चक्रधर स्वामीच्या दोन बहिणी आहेत. मी म्हणलो, बाबा मी तर ऐकलं नाही, तुम्हाला तेवढं माहित नाही का? म्हणलं नाही. ते म्हणले शिनामाय काय फुलारी या दोन बहिणी आहेत. असा गैरसमज करून घेऊ नका. फुलारी हा फुलामध्ये तो विशेष राहायचा, फुलामध्ये त्याची ठेवण, जशी पाळण्यामध्ये आपण बघितलं या भागामध्ये पाळण्यामध्ये विशेष आहे, प्रत्येक मंदिरात आहे, तशी ती एक विशेष अशी ठेवण्याची जागा असते, पद्धत असते. म्हणून शिनामाय फुलारी माय वेगळे काय नाही. शिनामाय म्हणजे डोमेग्रामचाच विशेष, चक्रधर स्वामीचा दत्तात्रय महाराजाचा नाही.
विशेष.
आणि दत्तात्रय महाराजाच्या मूर्ती नसते, पाषाण असाय तसा नमस्कारावं लागतंय, बाकी पाषाणाला आकार देता येते मूर्तीसारखा. पण दत्तात्रय महाराजाला आपला जागा बिघडते.
ए राहू दे, सुट्टी घ्यायला नको पैसे टाकू नको.
त्याच्या हात कोणी लावत नाही.
लोकांना राहू दे पैसे सुट्टी घ्यायला.
त्या पाषाणामध्ये जरी मूर्त दत्तात्रय महाराजांची असली तरी पाषाण चक्रधर स्वामींचाच आहे, म्हणजे डोमेग्रामची जास्त. म्हणजे दत्तात्रय
नोट टाकायच्या का?
हा.
नोटा टाकू?
नाही, काही टाकू नको, लोकांना सुट्टी घेऊ दे बेटा.
मुखवटे असते ते दत्तात्रय महाराजांचे असते.